नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज पुणे येथील माझा सेमिनारचा दुसरा दिवस आहे. मी आता माझ्या सेमिनारच्या स्थळी जाणार आहे आणि जवळपास अकरा वाजता माझं सेमिनार चालू होत आहे. Ratnakar Ausekar भाषण कला आणि स्टेज करेज क्लासेस. अत्यंत चांगला प्रतिसाद पुणेकरांनी दिला, त्याबद्दल पुणेकरांचे मी धन्यवाद मानतो. आणि मित्रांनो, आता माझ्या सकाळच्या भोंग्याची आपण सर्वजण वाट पाहत आहात, बरोबर आहे ना मित्रांनो? आजचा सकाळचा भोंगा आपण पुणे शहरातून करत आहोत. आपण पाहताल की प्रचंड सकाळची व चांगला रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे आणि आपण आता निघालो आहोत आमच्या भाषण कला आणि स्टेज करेज क्लासेसच्या सेमिनारकडे. तर आजच्या सकाळच्या भोंग्यामध्ये आज आवर्जून मला बोलायचं आहे की कालचा जो धनंजय मुंडेंचा समाजाचा मेळावा झाला, धनंजय मुंडेंनी जे अगदी अंतःकरणापासून त्यांच्यावर कसे अन्याय झाला ह्याचा पाढा वाटला. जवळपास सदतीस अडतीस मिनिटं धनंजय मुंडे साहेबांनी आपलं भाषण असं ठोकलं, यात शंभर टक्के ही खात्री झालेली महाराष्ट्राची की अजित पवार साहेबांनी पक्क ठरवलेलं आहे की धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्री करायचं. मित्रांनो, मी पूर्वीपासून सांगतोय तुम्हाला की यामध्ये यामध्ये धनंजय मुंडेंना न्यायालयीन चौकशीमध्ये, इतर चौकशांमध्ये, वाल्मिक कराड प्रकरणामध्ये त्यांचा दुरान्वये संबंध नाही असं सिद्ध करण्याचा पूर्ण प्लॅन रेडी आहे. आणि यामधून एकच सिद्ध होणार आहे की धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रीपदी बहाल करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही थोडंसं लक्षात घ्या की कालचा जो मेळावा धनंजय मुंडे साहेबांनी घेतला, म्हणजे समाजाच्या ते प्रमुख वक्तेच होते, उद्घाटक होते आणि समाजाबद्दल बोलणं हे त्यांचा अधिकार आहे, तो अधिकार कोणी काढून घेणार नाही. पण मित्रांनो, जे धनंजय मुंडे पाच वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी म्हणत होते की मी सर्व समाजाचा आहे, अठरा पगड जातीचा आहे, बारा बलुतेदारांचा आहे, असे म्हणणारे धनंजय मुंडेंना काल समाजाची आठवण फार प्रकर्षानं जाणवली.
कारण ज्यावेळेस मनोजदादा जरांगेंनी ठरवलं की आता महादेव मुंडेच्या प्रकरणामध्ये या सरकारला धारेवर धरायचंय, प्रसंगी रस्त्यावर यायचंय आणि महादेव मुंडेंचं जे हत्या प्रकरण आहे यामध्ये आवाज उठवायचा आहे, ज्या पद्धतीनं संतोष देशमुख, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या विरोधात जो आवाज मनोजदादा जरांगेंनी उचलला, म्हणूनच म्हणूनच आज या स्टेजला ती केस आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि जर आता महादेव मुंडेंचा खून होऊन जवळपास वीस महिने झालेले आहेत मित्रांनो, अजूनही ज्ञानेश्वरीताई मुंडेंना न्याय मिळत नाही. ज्ञानेश्वरीताई मुंडे ही वारंवार सरकारला सांगते, उपोषणाला बसले, त्यांनी अनेक प्रयत्न केले, पण ज्ञानेश्वरी मुंडेंना काही कोणी दाद देत नाही. त्यामुळे ज्ञानेश्वरी मुंडेंनी आता असं सांगितलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी त्यांना आता वेळ दिलेला आहे आणि एक दोन तीन दिवसात त्या मुख्यमंत्र्यांना भेटणार आहेत आणि मुख्यमंत्र्यांना भेटून आपली गारणं, मुख्यमंत्र्यांना भेटून त्या पुन्हा अजितदादांना भेटणार आहेत, त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांना भेटणार आहेत आणि आपली गारणं मांडणार आहेत. पण ज्ञानेश्वरी ताई, ही सगळी यंत्रणाच भ्रष्ट, सगळी यंत्रणाच सडलेली आहे आणि यामध्ये तुमच्यासारख्या सामान्य महिलेला हे मंत्री लोक, हे राजकारणी लोक, हे धनदांडगे आणि जातदांडगे लोक कितपत सहकार्य करतील याच्या बाबतीत आमच्या मनात शंका आहे मित्रांनो. मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय की या सगळ्या जगाला माहिती आहे, या संपूर्ण समाजाला माहिती आहे की महादेव मुंडेंच्या खून प्रकरणात काय झालं, बाळा बांगरनं उचललेला आवाज तो कितपत खरा आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्राचं राजकारण एका वेगळ्या धर्तीवर चाललेलं आहे. वैयक्तिक चारित्र्य हनन, वैयक्तिक आरोप याच्यावर हे महाराष्ट्राचं राजकारण सुरू झालेलं आहे मित्रांनो. तुम्ही पाहिलंच असेल, या आता काल पुण्यामध्ये पडलेली रेव पार्टीवर धाड, आणि या रेव पार्टीमध्ये जर कोण सापडला असेल तर शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसेंचे पती डॉक्टर प्रांजल. मग मला सांगा मित्रांनो, रोहिणी खडसेंचे पती सापडतात कारण चारच दिवसापूर्वी एकनाथ खडसे साहेबांनी आरोप केले होते, या सरकारला जाब विचारला होता ड्रग्सच्या प्रकरणात. मग आता त्याच ड्रग्सच्या प्रकरणात त्यांचा जावाई सापडतोय.
मग याची पूर्ण कल्पना पोलिसांना अगोदर माहीत होती का? जवळपास त्यांची रेकी करून तिसऱ्या रेकीला बराबर रोहिणी खडसेंचे पती एकनाथ आपले खडसे साहेबांचे जावाई सापडले. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे या प्रकरणाला आता राजकीय अंग अँगल येतोय. म्हणजेच नाशिकचं हनी ट्रॅप प्रकरण, नाशिकचं हनी ट्रॅप प्रकरण, त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे किचन कॅबिनेट महाजन, गिरीश महाजन याच्याशी कुठेतरी हा संबंध जोडला जातोय का? हा हनी ट्रॅप आहे का जाणून बुजून रचलेला ट्रॅप आहे? या बाबतीत थोडीशी शंका या महाराष्ट्राच्या चौदा करोड जनतेच्या मनामध्ये यायला लागली मित्रांनो. कारण एकीकडे नाशिकचं हनी ट्रॅप प्रकरण गाजतंय, ज्यामध्ये प्रफुल्ल लोढा, या प्रफुल्ल लोढाने गौप्यस्फोट केलेले आहेत. हाच प्रफुल्ल लोढा असं म्हणत होता की एकनाथ खडसेंच्या मुलाच्या मृत्यूमागे एकनाथ खडसेंचा परिवारातून खून झालेला आहे. मग आता एकनाथ खडसे साहेबांनी तर जाहीरपणे सांगितले की दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या, सीआयडी चौकशी लावा, खरं काय घडलंय. म्हणजे आता हे जुने प्रकरण बाहेर काढून एकनाथ खडसे साहेबांनी हनी ट्रॅप, कारण एकनाथ खडसे साहेब नेहमी सांगत होते तुम्ही माझ्या मागे ईडी लावताल, मी तुमच्या मागे सीडी लावणार. मग ही सीडी हा त्यांचा गुलाबी मित्र, हा त्यांचा गुलाबी कार्यकर्ता, की ज्या प्रफुल्ल लोढावर अनेक केसेस आहेत, ज्या प्रफुल्ल लोढावर अनेक गुन्हे आहेत, ज्या प्रफुल्ल लोढा हनी ट्रॅपचा मास्टर माइंड आहे, ज्या प्रफुल्ल लोढाची आर्थिक परिस्थिती काय होती, आज तो प्रफुल्ल लोढा सात आठ वर्षात करोडपती कसा झाला, की त्यानं माझं खरा तर हा स्फोट केलेला आहे राज ठाकरे साहेबांनी नाशिकमध्ये की बहात्तर अधिकारी या हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत, माजी मंत्री आणि अधिकारी. मग हे प्रकरण या ड्रग्स रेव पार्टी याच्या प्रकरणाशी जोडलं जातंय का? आणि काल जो सुषमा अंधारेंनी एक शंका व्यक्त केली की रेव पार्टीची धाड पडते ना पडते तोच गिरीश महाजन मेकअप करून तयार होते मीडियाला बाईट द्यायला. काही आयती संधी एकनाथ खडसेंच्या विरोधात गिरीश महाजनांना मिळालेली आहे, काही जाणून बुजून आणलेली आहे. तीन दिवसापासून त्या डॉक्टर प्रज्वलच्या पाठीशी काही अज्ञात लोक वेश बदलून फिरत होते असं त्यांच्या रोहिणी खडसेंच्या पतींचे म्हणजे खडसे साहेबांच्या जावयांचे वकील सांगत होते की तीन ते चार दिवसापासून हा ट्रॅप लावण्याचा पूर्ण प्रयत्न सुरू झाला. कारण डॉक्टर प्रज्वल हा थोडासा व्यसनी आहे. तर यामध्ये मित्रांनो, मला असं जाणवत आहे की हे महाराष्ट्राचं राजकारण आता कुठल्या दिशेला चाललेलं आहे मित्रांनो. आणि कालच्या सग कालच्या गंधर्व दिवसभराच्या घडामोडीमध्ये मला सगळ्यात महत्त्वाचं जर कोणतं चांगली गोष्ट एक वाटली असेल, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह गोष्ट ही वाटली की राज ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे यांचं झालेलं हे एकत्रीकरण, मिलन आणि राज ठाकरे साहेबांनी जी पोस्ट केली आणि त्यांनी शिवसेना प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे साहेबांचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे राज ठाकरेंची मनसे पूर्ण विलीन होणार नाही तर मनसे पाठिंबा देईल की युती होईल अशी शंका आहे. आणि त्यांच्यातला झालेला दुरावा आता कमी झालेला आहे आणि यामुळेच पूर्ण शिवसेनामय वातावरण आता महाराष्ट्रात होऊन पूर्ण महानगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जिंकण्याचा पूर्ण मनोदय शिवसेनेच्या लोकांनी केलेला आहे. आणि यामध्ये आता भर पडलेली आहे राज ठाकरे साहेब आणि शिवसेना या दोघांनी मिळून मुंबईची महानगरपालिका ताब्यात घ्यायची याच्यासाठी चाललेला हा घाट आहे, हा एक प्रयोग आहे. जर तो प्रयोग सक्सेस झाला, यशस्वी झाला तर महाराष्ट्रातल्या सर्व महानगरपालिका, सर्व नगर परिषदा, सर्व जिल्हा परिषदा राज ठाकरेंची मनसे आणि उद्धव साहेबांची शिवसेना हे दोघं मिळून लढतील. आणि खऱ्या अर्थानं आता ह्याला काँग्रेस कितपत साथ देईल हे सांगणं आज अवघड आहे, याला शरद पवारांचा गट कितपत साथ देईल हे सांगणं आज अवघड आहे, का वेगवेगळे लढतील मोठ्या मोठ्या शहरामध्ये तेही सांगणं आज अवघड आहे. पण मित्रांनो, हे काल शुभसंकेत झाले की उद्धव साहेबांच्या वाढदिवसाला राज ठाकरे साहेबांनी हजेरी लावून हे सिद्ध आता महाराष्ट्रातल्या सर्व विरोधकांचे तोंड गप्प केलेली आहेत. शेवट त्यांनी दाखवून दिलेले की आम्ही दोघं भाऊ एकच आहोत. जरी दुरावा काही बरे असला, जरी बऱ्याच वर्षांना राज ठाकरे साहेबांनी जाऊन शिवसेना प्रमुखांच्या आसनाला वंदन केलेलं असलं, बरेच वर्षांनंतर ते मातोश्रीवर गेलेले असले तरी एक पॉझिटिव्ह संकेत आहेत असं प्रकाश महाजन यांनी काल सांगितलेलं आहे. फक्त आता सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष ह्या गोष्टीकडे आता लागलेलं आहे मित्रांनो. आता एक दोन तीन दिवसाची कस्टडी यांना मिळालेली आहे डॉक्टर प्रज्वलला, म्हणजेच रोहिणी खडसेंच्या पती आणि एकनाथ खडसेंचे जावई. मित्रांनो, एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन आम्ही पाहिलेले आहे की हेच गिरीश महाजन एकनाथ खडसेंच्या किती जवळ होते. आम्ही कित्येक वेळा जळगावच्या निवडणुका कव्हर करण्यासाठी मी गेलेलो आहे. कित्येक वेळा एकनाथ खडसे साहेबांच्या सोबत आमची माझ्या मिटिंग तिथं आम्ही भाजपच्या वतीनं गोपीनाथराव मुंडेंच्या आदेशानं मी तिथं गेलेलो होतो, ज्या ज्या वेळेस नगर महानगरपालिका तिथल्या जळगावच्या लागतील. तर मित्रांनो, पण मी पाहिलेले की या त्यांच्या दिवाणखान्यात हेच गिरीश महाजन वेटिंगला बसत होते.
खडसे साहेबांच्या. आणि खडसे साहेबांचा एक जवळचा माणूस, एक विश्वासू माणूस, की असा पूर्ण विश्वास टाकावा असा गिरीश महाजन हा खडसे साहेबांचा माणूस होता. आणि त्यानंतर मित्रांनो, आपल्याला सर्व इतिहास माहिती आहे की खडसे साहेबांपासून गिरीश महाजन हळूहळू दूर गेले, कारण त्यांना आता मोठं होण्याचे वेध लागले होते आणि ते हळूहळू खडसे साहेब मागं पडत गेले. कारण खडसे साहेबांनी वारंवार भाजपच्याच विरोधात, आपल्याच मुख्यमंत्र्यांच्या विरोधात आरोप करण्याची जी शिक्षा आहे ती शिक्षा आता खडसे साहेबांना मिळते का, की जेणेकरून आता ती शिक्षा परिवारापर्यंत येऊन पोहोचलेली आहे, ती शिक्षा त्यांच्या जावयापर्यंत येऊन पोहोचलेली आहे, घरात येऊन पोहोचलेली आहे. आता मित्रांनो एक लक्षात ठेवा, यामागं सगळं राजकारण आहे, यामागं हनी ट्रॅप सुद्धा आहे का, यामागं बरंच काही षडयंत्र आहे का? खडसे साहेब तर सांगतात हे षडयंत्र आहे आणि रचणाऱ्याला मी माफ करणार आहे. आणि खडसे साहेबांचं होत असलेलं वय आणि त्यांच्यावर होत असलेले हे अटॅक आणि आघात यामधून खडसे साहेबांनी आता कुठेतरी मागं हात घ्यावा, सबुरीनं वागावं, खडसे साहेबांनी आरोप करू नये आणि प्रफुल्ल लोढा काढत असलेले हनी ट्रॅप प्रकरण कुठेतरी म्हणजे असं कुठेतरी दाबल्या जावं की जेणेकरून गिरीश महाजनांची बदनामी होऊ नये, असाही मानस आहे का? आणि मित्रांनो, एक गुपित मला अजूनही समजले नाही की गिरीश महाजनांच्या बाबतीतला अशा कोणत्या सीडी प्रफुल्ल लोढांच्या ताब्यात आहेत. लोढाच्या तर मुलांना सांगितले की ते माझ्या माझ्या व्यवसायाच्या, मी एम एस सी बीचा कॉन्ट्रॅक्टर आहे आणि त्यामुळे ते माझे पेनड्राईव्ह, माझ्या सीडी जे नाही ते माझं वर्क आहे, मी काम मी व्यवसाय करत असेल तर ते डॉक्युमेंट्स हाती लागलेले आहेत. त्यामध्ये गिरीश महाजनांच्या बाबतीतला कोणताही व्हिडिओ नाही. त्या आता ते खरं काय आता लवकरच कळेल. पण मित्रांनो, आता मला असं माझा असा अंदाज आहे, कदाचित आता प्रफुल्ल लोढाला पत्ते ओपन करायला एकनाथ खडसे साहेब मजबूर करतील, पण सरकार कितपत प्रफुल्ल लोढाला बाहेर सोडेल ही शंका आहे. कारण प्रफुल्ल लोढाच्या जवळ असं काय डॉक्युमेंट्स आहेत की ज्यामध्ये गिरीश महाजन अडकू शकतात. मित्रांनो, बघूया आता पुढे काय होत आहे. आता निघालेलो आहे मी माझ्या क्लासला, तिथं आता या पुण्यामधून आपण आपला उद्या पुन्हा अजून एक दिवस सेमिनार आहे आणि नंतर माझा बुधवारपासून लातूरचा भाषण कला क्लास पुन्हा रेग्युलर सुरू होत आहे. तर मित्रांनो, चला उद्या पुन्हा भेटूया आपल्या नवीन विषयासह आपला आवडता कार्यक्रम Ratnakar Ausekar युट्यूब चॅनलचा उपक्रम सकाळचा भोंगा. तोपर्यंत काळजी घ्या.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.